की 12 सेन्सर लावलेले आहेत की हे सेन्सर जे आहे, आता तुम्ही वरती बघू शकता, जे वरती गोल गोल जे फिरत आहे रिंग सारखं, बरोबर, ते आहे तुमचं रेनची स्पीड जी आहे, आपलं वाऱ्याची जी स्पीड आहे, हे तुम्हाला लक्षात येतं. त्यानंतर बाजूला जे आहे जे सेन्सर लावलेलं आहे ते विंड डायरेक्शन, म्हणजे तुमची हवेची दिशा जी आहे हे तुम्हाला लक्षात येतं की तुमच्या शेतामध्ये कुठल्या दिशेनं वारं वाहत आहे आणि तुमच्या वाऱ्याची गती किती आहे हे तुम्हाला लक्षात येतं. त्याचनंतर हे खाली जे हे छोटा बॉक्स दिसत आहे, आपण त्याला रेन गेज म्हणतो. तर याचं काम असं आहे की तुमच्या शेतामध्ये किती पाऊस पडतोय हे तुम्हाला लक्षात येतं, म्हणजे शेतामध्ये किती मिलीमीटर पाऊस झाला हे तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला लक्षात येतं. त्यानंतर आता जसंच म्हटलंय, सर म्हटले होते की आपल्याला इलेक्ट्रिसिटी वगैरे भरपूर लागेल त्याच्यामध्ये, पण याच्यासाठी याची आवश्यकता नाही आहे. आपण सोलार पॅनल याला प्रोव्हाइड करतो, म्हणजेच हे सोलार पॅनलवरती वर्क करतं, त्यासाठी कुठल्याही इलेक्ट्रिसिटीची आवश्यकता नाही आहे. सोलार पॅनल आपण जर कनेक्ट केलं याला तर याच्यामध्ये बॅटरी असते, ती बॅटरी पूर्ण तुम्हाला त्याच्यावरती ते डिव्हाइस चालतं. त्यानंतर हे जे आहे याला आपण लक्स मीटर म्हणतो. लक्स मीटर काय आहे की जसं की ऊन किती पडतंय आणि त्याची तीव्रता किती, म्हणजे सोलारची इंटेन्सिटी किती आहे, तीव्रता किती आहे, प्रखरता किती आहे, तुम्हाला त्याच्यावरून लक्षात येतं, म्हणजे तुमचं तापमान वगैरे किती आहे. त्यानंतर आपण हे खाली जे सेन्सर पाहतोय, या सेन्सरला हवेचं टेम्परेचर, ह्युमिडिटी आणि प्रेशर या तीन गोष्टी आपल्याला या सेन्सरमधनं कळतात, म्हणजेच एअरचं टेम्परेचर, ह्युमिडिटी आणि प्रेशर. त्यानंतर बाजूला हे जे आहे त्याला आपण लीफ वेटनेस म्हणतो. हे जे सेन्सर आहे ते सेन्सर तुमचं पानासारखं शेतामध्ये काम करतं, म्हणजे तुमच्या पानावरती किती ओलावा राहतो हे ओलावा हे पान तुम्हाला सांगतं की तुमच्या पानावरती एवढा एवढा ओलावा आहे, आणि हे सगळं डेटा जो आहे तो तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दिसत असतो. त्यानंतर खाली जे हे तीन सेन्सर आपण बघतोय तर यामध्ये काय आहेत की हे दोन सेन्सर आहेत, यामध्ये हे सॉईल मॉइश्चर सेन्सर आहेत दोन. आता आपल्या पांढऱ्या मुळे ज्या असतात त्या कमीत कमी 9 इंचापर्यंत असतात, 9 ते 1 फुटापर्यंत जातात. आणि त्यानंतर त्यासाठी आपण काय करतो, हे प्रायमरीचे सॉईल मॉइश्चर सेन्सर आहे, म्हणजेच हे सॉईल मॉइश्चर सेन्सर म्हणजेच काय तर तुमचं पाण्याचा ओलावा किती आहे जमिनीमध्ये, म्हणजे तुमचा वापसा कंडिशन मेंटेन आहे किंवा नाही आहे, या सर्व गोष्टी तुम्हाला याच्यावरून कळतात. तर हीच गोष्ट आहे की आपण हे जे सेन्सर आहे प्रायमरी सेन्सर, ते आपण 8 ते 9 इंचावरती आपण शेतामध्ये लावतो. आणि त्यानंतर हे सेकंडरी सेन्सर आहे. दोघांचं काम एकच आहे की तुमच्या शेतामध्ये पाण्याचा ओलावा किती आहे खाली जमिनीमध्ये हे आपल्याला लक्षात येतात. आपण एकंदरीत काय करतो की आपल्याला डोळ्याने जर आपल्याला दिसतंय अरे जमीन कोरडी झाली आहे, तर आपण काय करतो, पाणी देऊन देतो.
कृषी प्रदर्शन पंजाब डॉक सुद्धा आलेले आहेत.
पण तसं नसतं, खाली आतमध्ये ऑलरेडी पाणी असतं आणि त्यामुळे काय होतं की वापसा कंडिशन जो आहे तो मेंटेन राहत नाही.
आणि त्यामुळे लिचिंग आउट वगैरे या गोष्टी होतात. तर त्यासाठी काय आहे की हे जे आहे सॉईल मॉइश्चर सेन्सर, त्याच्यावरून आपण काय करू शकतो की आपलं जे काही इरिगेशन मॅनेजमेंट आहे, इरिगेशन मॅनेजमेंट आपण एक प्रकारे त्याच्यावरून करू शकतो, म्हणजे जेणेकरून आपला वापसा कंडिशन जो आहे तो मेंटेन राहील. अजून दुसरी गोष्ट अशी आहे की वापसा कंडिशन जर मेंटेन राहिला तर आपण जे काही फर्टिगेशन करतो, पेस्टिसाईड करतो, म्हणजे जे काही प्रोव्हाइड करतो, जे काही खतं रसायनं आपण प्रोव्हाइड करतो, तर ते वापसा कंडिशन मेंटेन असल्यामुळे ते बरोबर योग्यरित्या लागू होतात आणि हे आपल्याला माहिती असतं, त्यामुळे आपण ते लागू करू शकतो. जर लिचिंग असेल, लिची आउट होत असेल तर त्याचा काहीच फायदा होत नाही. याच्यावरून काय होतं ना, आपला जो काही खर्च आहे म्हणजेच फर्टिलायझेशनवरचा जो खर्च असेल तो अधिक वाढतो. तर याच्यावरून काय होतं की हा जो खर्च आहे तो आटोक्यात येत असतो. त्याचबरोबर तुमचं इरिगेशन मॅनेजमेंट होतं, म्हणजेच तुमचा पाण्यावरचा जो खर्च आहे तो सुद्धा कमी होतो. आणि किती पाणी पाहिजे, आता हे डिव्हाइस काय करतं, आपण जेव्हा डिव्हाइस लावतो, आपलं प्लांटेशन डेट जे आहे आपण प्लांटेशन डेट त्याच्यामध्ये टाकतो. त्यानंतर तुमचा मातीचा नमुना जो आहे त्या नमुना तो आपण त्याच्यामध्ये फीड करत असतो. तर ते काय आहे, हे डिव्हाइस जे आहे तुम्हाला तुमच्या वातावरणानुसार, तुमच्या हवेमध्ये असलेल्या वातावरणानुसार, तसंच तुमचं मातीचं जे काही मातीचे प्रमाण आहे, माती जे आहे, मातीची नमुना जो आहे त्याप्रमाणे आणि त्याचप्रमाणे तुमचं हे सर्व ज्या गोष्टी आहेत तर त्या सर्व गोष्टींचा विचार करून तुम्हाला इरिगेशन मॅनेजमेंट कळतं. त्याचनंतर तुम्हाला पेस्ट आणि डिसीज अलर्ट म्हणजेच रोग आणि किडीचे अलर्ट जे आहेत हे तुम्हाला याच्यावरून कळतात. आता जसं की काय करतो आपण की आपण शेतामध्ये गेल्यानंतर आपल्या जेव्हा डोळ्यानं दिसतं तेव्हाच आपण म्हणू शकतो की आपल्याकडे हा हा रोग आलेला आहे आणि त्यासाठी काय करायला पाहिजे, आपण त्याच्यानंतर हा विचार करत असतो. पण याच्यामध्ये आपण काय करतो, रोग आणि किडीचा अलर्ट जे आहे अलर्ट.